हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सलग तिसरा दिवस आहे आपला स्लॅबवरती, कारण की स्लॅबवरती काय काम चालू आहे बघूया. हे बघा, गहू ज्वारी सर्व वाळवणे वगैरे हे काम चालू आहे. आणि इकडे आहे सावली, त्याच्यामुळे आईचं इकडे काम चालू आहे. सगळं पाकडायचं वगैरे साफ करायचं आणि त्याच्यानंतर तिकडे वाळवायचं. दिवसभर इकडे वाळवायचं आणि सकाळी सकाळी इकडे काम करायचं. आणि हे आमचं सगळा खटारा, काय बोलतात त्याला आई?
भंगार सामान.
भंगार. आणि आपला चहा आलेला आहे. निधी बघ कशी पांघरून चालली आहे. ऊन लागते तुला निधी? ऊन लागते? हा?
काय हो काही दोन जोडले मग तिकडे चला. बनाना घ्यायला या बनाना.
दुपारचे दीड वाजलेत आणि ऊन बघू शकता किती जबरदस्त ऊन आहे. आपल्या घरासमोरच्या ह्या झाडावरचे फुलं सुद्धा बघा एकदम सुकून गेलेत. हाय. आणि त्या समोरच्या बिल्डिंग वरती बघा, सगळ्यात वरच्या मजल्यावरती मस्त खुर्ची टाकून बसलेत. आणि दुपारच्या उन्हामुळे रस्त्यावरती कोणीच नाहीये, एकदम शांत वातावरण आहे. चार वाजल्यानंतरच काय आहे ती वाहतूक चालू होईल.
असं वाटतंय ना कडक उन्हाळा आलाय,
कडकच आहे ऊन,
आहे ना?
उन्हाळाच कडक आहे.
सकाळी सकाळी वरचं काम करून येतो, बरं आहे की नाही?
हो बरं आहे. तू केस का असे मोकळे सोडलेस?
आणि ह्या ऊन डोकं धुतले आज.
हम्म.
हम्म.
आणि निधी काय खाते?
दाखव.
चपाती खावलेले
खावलेली आहे का?
मग
खरं खरं खावलेली आहे का उग उग खावलेली?
खाती का नाही की अभि खाती का?
अशी नखरे करते, अशी करून अशी मग नखरे झालं
बोलायचा प्रयत्न करते आई ती.
असलं.
बसा ना जेवायला साहेब, तुम्ही खाली बसा किंवा नाही तर तिला की नाही आता येते बघा तुमच्याकडे हळूहळू.
हे बघा, हे बघा,
अंगूर
आज अंगूर खाणार आहेस आई तू?
कावर तुम्ही खाणार का?
बघूया आजच्या जेवणामध्ये काय आहे ते. हे बघा, चटणी, शेंगदाणे चटणी, कांद्याची चटणी, चपाती आणि वरण आणि भात. भाजी केली नाहीस का यशोदा?
नाही,
आता बघ मिरची.
का केली नाहीस?
ही ही ना चटणीचं जेवण लई छान लागते.
कसं छान लागतंय.
बघा खाऊन, तुम्ही चटणी खाऊन तर बघा.
कशी खायची असते आई चटणी?
हे बघ,
शेंगदाण्याची चटणी.
असं गरम करून तेल टाकायचं.
गरम करून.
गरम करून ठेवलंय तिने.
बस झालं तेल किती खातेस आई?
लई छान लागतंय मग.
उन्हाळ्यात तेल खायला काय म्हणायचं नसतंय.
हा
हा, उन्हाळ्यात तेल खायला काय म्हणायचं नसतंय. कांद्याच्या चटणीवर तेल खात्यात.
त्याच्यात कै कैरीची चटणी, कैरी, कांदा, मिरची आणि मीठ.
खाऊन बघूया आपण कसं लागतं ते.
ऐकते का जरा?
खरंच चटणी लय मस्त आहे, भाजीची गरजच नाही.
तुमच्यासाठी पहिल्यांदा असेल ना?
पहिल्यांदा नाही आहे, पहिले पण खाल्लोय मी, पण हे तेल वगैरे टाकून पहिल्यांदा खाल्लोय.
हम्म. पण भाजी वगैरे पण भाजी वगैरे सगळ्यासोबत.
भाजी असते ना, मग तो खाल्ला तर खाल्ला, नाही तर नाही.
हा,
ती बघ, आपण जेवायला बसलो आणि ती बघा कुठे बसली ती.
हं.
बघा.
अगं मागे.
हम्म. आणि इकडे तिघही जेवतोय आपण.
इकडे सगळे जेवतोय आम्ही तिघ जण.
हम्म. आम्ही सगळे जेवायला बसलोय आणि तिचा बघा रुबाब बसण्याचा.
तिला काय आम्ही बसवत नाही, काय नाही, स्वतः जाऊन बसते ती.
स्वतः बस.
छान छान छान.
निधीबा तुझी झोप झाली? ए निधीबा तुझी झोप झाली?
तिकडं.
निधी, आता निधीबाळाचा मेकअप करायचा आहे.
हम्म.
हे बघा कसा मेकअप चालू आहे निधीबाळाचा. ए वा वा वा, हातात पैसा दे निधीच्या, निधीच्या हातात पैसा दे, पैसा पैसा.
पैसे. हा,
व्हेरी गुड. आई सगळ्यात आधी पैसा देते निधीला आणि त्याच्यानंतर बाकीचा मेकअप करते.
आज तुम्ही आम्ही सर्व वाळवण सकाळी वाळू घातलं होतं आणि आता भरून ठेवलो, म्हणजे झाकून ठेवलं सगळं. आणि हो का इकडं बघा, स्लॅबवर आज कोण आलंय.
ते तिकडं तिकडं फिरावं लागतंय, असं बघावं लागतंय. हे बघा, बाय करा बाय बाय.
निधीची छोटी आई. निधीला काही खाली खेळूच देत नाहीत, घेऊन फिरतायत, कारण की त्या खूप दिवसांनी आल्यात ना निधीला भेटायला म्हणून. हे बघा निधीची छोटी आई, निधीची सर्व
ये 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 बुबू ये
या नाही इथं
मस्ती चालू आहे.
ये निधी सोबत खेळायला ये रे बुबू. बोलो बुबूला बोलो, हे बघा बुबू आले.
बाई, ढिलं करतात. नका तिथं नका हो, मला लय भीती वाटते. इथे या,
आणि आईंनी
आईला
याच्यात व्हिडिओ काढू आपण.
इथं म्हणजे निधीच्या छोट्या आईंनी ह्याच्यावर बसवल्या होत्या निधीला, तर आईचं काळीज लक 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 करत होतं, नको म्हणत होत्या तिथं बसवण्यासाठी.
हम्म. खेळायला दे तिला. असं असं खेळ.
हे बघा, मी आणि निधी गहू स्वच्छ करतोय.
हा, गव्हाची रास करतायत.
है ना पिल्लू? हे बघा, असे असे करून. हे बघा, निधी आणि मी असे असे करतोय गहू स्वच्छ. हा, असे करून.
ते ना
हम्म. खालचं धरून अं, आणि एरिया पण मोठा आहे.
हम्म.
माझं नाक कापली का तुझी? सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, विनती बारंबार. आयुष्य म्हणा लागतो गाणं. हा, मला काही येत नाही का तुमच्या? हा, आशा म्हणा लागतं. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. घुमवूया नाद देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद. गुलाला तया पहाणी घाली विश्वाची सावली, गुलाला तया पहाणी घाली विश्वाची सावली. हो माझी योगी राज माऊली, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
डान्स डान्स.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.